नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण सराव संच चार पॉईंट तीन यामधील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. चला आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर त्यातील पहिले उदाहरण बघा. एका अर्धवर्तुळाची परिमिती बहात्तर सेंटीमीटर आहे, तर त्याच्या व्यासावर काढलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? आता इथे आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी परिमिती दिलेली आहे अर्धवर्तुळाची, म्हणजे आपल्याला त्रिज्या काढायची आहे, कारण व्यासावरती काढलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ विचारले, त्यासाठी आपल्याला त्रिज्या माहीत असणं गरजेचं आहे. मग इथे आपण काय केलेलं आहे, अर्धवर्तुळाची परिमितीचं सूत्र घेतलं आहे. परिमिती किती दिली आहे, बहात्तर, आणि सूत्र आहे त्याचं छत्तीस छेद छत्तीस आर छेद सात. हे सोडवून घेतल्यावर आपल्याला त्रिज्या मिळते चौदा, म्हणजेच व्यास किती आला अठ्ठावीस. आणि मग चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे, तर त्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग म्हणजे अठ्ठावीसचा वर्ग म्हणजे सातशे चौऱ्याऐंशी. याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक दोन बघा. सोबतच्या आयताकृती बागेची आकृती दर्शवली आहे. बागेची लांबी चाळीस मीटर व रुंदी अठ्ठावीस मीटर आहे. या बागेच्या मध्यभागी दोन मीटर लांबीचा उभा व आडवा रस्ता तयार केलेला आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती? इथे तुम्हाला हा आयत दिसतोय पी क्यू एस आर. यामध्ये ही पी क्यू आणि आर एस ही काय आहे, लांबी आहे या आयताची, आणि पी आर आणि क्यू एस काय आहेत, रुंदी आहे. यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, हा दोन मीटर लांबीचा उभा आणि आडवा असा काय आहे, एक रस्ता तयार केलेला आहे या बागेमध्ये चालण्यासाठी. तर यामध्ये आता त्यांनी काय विचारले, मग या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ त्यांनी विचारलेलं आहे. मग आता ह्या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ म्हटल्यावरती हा दोन मीटर आणि हा दोन मीटर म्हणजे मिळून किती होतो, तो चार मीटर होतो. तो ह्या आयताच्या क्षेत्रफळातनं वजा करायचा म्हणजे आपलं उत्तर येतं. मग इथे बघा, रेखांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी वजा दोन गुणिले दोन म्हणजे हे दोन बाय दोन, आणि मग किती येतं उत्तर, दोन गुणिले चाळीस अधिक दोन गुणिले अठ्ठावीस वजा चार ऐंशी अधिक छप्पन, म्हणजे हे पुढे आपण सोडवल्यावरती आपल्याला एकशे बत्तीस हे उत्तर मिळते. म्हणजेच त्याचं उत्तर आहे एकशे बत्तीस चौरस सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक इथे येतो चार.
प्रश्न क्रमांक तीन बघा. एका समलंब चौकोनाच्या समांतर बाजू अनुक्रमे सोळा सेंटीमीटर व वीस सेंटीमीटर आहेत व त्यांचे क्षेत्रफळ एकशे चव्वेचाळीस सेंटीमीटर आहे. तर समांतर बाजूंमधील लंबांतर किती? तर लंबांतर म्हणजे थोडक्यात उंची ही आपल्याला त्यांनी विचारलेली आहे. मग समलंब चौकोन सांगितलं आहे. मग त्याचं सूत्र आहे एक छेद दोन बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. मग समांतर बाजू म्हणजे कुठली? ही वरची बाजू ही बाजू, आणि उंची काय आहे ही. मग क्षेत्रफळ किती दिले? एकशे चव्वेचाळीस चौ सेंटीमीटर बरोबर. ह्या सूत्रामध्ये ह्या सगळ्या आपल्याला दिलेल्या किमती त्यांनी लिहून घ्यायच्या आणि हे पुढे सोडवल्यावरती आपल्याला उंची किती मिळते इथे आठ, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे तीन. इथे प्रश्न क्रमांक चार बघा. सोबतच्या आकृतीत पी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. रेख ए ओ चौदा बरोबर चौदा वर्गमुळात दोन व रेख ए पी व रेख ओ पी या काय आहेत? या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. तर रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती असं त्यांनी विचारलेलं आहे. मग आता इथे आपल्याला हे काय दिसतंय? ए पी ओ हा काय दिसतोय? एक त्रिकोण दिसतोय. हा कोणता त्रिकोण आहे? तर समद्विभुज काटकोन त्रिकोण, कारण या त्रिकोणाच्या दोन ज्या बाजू आहेत त्या काय आहेत? समान मापाच्या आहेत, कारण त्या त्रिज्या आहेत म्हणून त्या समान मापाच्या आहेत. मग त्याचं कर्ण किती येणार? चौदा वर्गमुळात दोन येणार, कारण समद्विभुज काटकोन त्रिकोणाचा क त्रिकोणाचा कर्ण असतो तो असतो हा काय कर्ण हा काय बाजू गुणिले वर्गमुळात दोन येत असतो. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जे सूत्र शिकलो त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. म्हणून चौदा सेंटीमीटर बाजू असणाऱ्या समद्विभुज त्रिकोणाचा कर्ण चौदा वर्गमुळात दोन येणार. मग केंद्रीय कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाचं माप कोनाच्या मापा एवढे असते, म्हणजे त्याच्या समोरचा जो को कंस जो आहे त्या कंसाचं माप काय असतं? त्या केंद्रीय कोना एवढंच असतं, तुम्हाला माहिती आहे. म्हणून मग मापकोन ए पी ओ बरोबर नव्वद अंश, म्हणून मापकंस ए ओ पण किती आहे? नव्वद अंश. म्हणून वर्तुळाचं माप किती असतं? तीनशे साठ अंश असतं. म्हणून तीनशे साठमधनं नव्वद वजा केले की दोनशे सत्तर उत्तर येतं. मग आता इथे मोठ्या वर्तुळ कंसाचं माप छेद लहान वर्तुळाचे माप गुणिले पायारचा वर्ग. मग याच्यामध्ये ह्या दोन मोठ्या वर्तुळ कंसाचं माप किती आलं? दोनशे सत्तर आलं. म्हणून दोनशे सत्तर छेद तीनशे साठ गुणिले बावीस छेद सात गुणिले चौदा गुणिले चौदा, आर म्हणजे त्रिज्या आपल्याला वर्तुळाची त्यांनी दिलेली आहे. मग हे तीनशे चार गुणिले बारा सॉरी बावीस गुणिले दोन गुणिले चौदा म्हणजे हे पुढे सोडवल्यावर आपल्याला येतं चारशे बासष्ट. आता इथे त्रिज्या रेख ओ पी आणि रेख ए पी किती आहे? चौदा.
म्हणून प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चारशे बासष्ट चौरस सेंटीमीटर. हा काय आहे? त्रिकोण आहे. ह्याच्या समोरचा हा कंस आहे ए ओ. मग ह्या कंसाचं, ह्या केंद्रीय कोणाचं जे माप असतं ते त्याच्या समोरच्या कंसाचं माप असतं. याच्यानुसार आपण हे प्रश्न सोडवलेला आहे. आणि ह्या मग हे किती, हे नव्वद येतं. मग ह्या उरलेल्या कंसात ह्या उरलेल्या कंसाचं माप किती येतं ए पी ओचं? म्हणजे ह्या पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ, त्याच्यातनं हे नव्वद वजा केले, हे दोनशे सत्तर आलं.